आज चोपडा मतदारसंघाची प्रचारसभा चोपड्याच्या गांधी चौकात झाली आणि हजारोच्या संख्येने उपस्थित सर्व मान्यवर मतदार या ठिकाणी होते आणि सर्वांना आप्पासाहेबांना फार मोठ्या मतदान देऊन त्यांना निवडून आणण्याच्या संदर्भातलं आजचं हे वातावरण आहे. चोपडा मतदारसंघामध्ये फार मोठ्या लीडने आप्पासाहेब निवडून येतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. संपूर्ण मतदारसंघ मी ज्यावेळी पाहिला तर शहरात प्रत्येक गावामध्ये, पाड्यांमध्ये, आदिवासी लोकांमध्ये, सर्वांमध्ये एकच विषय की आपल्याला आप्पासाहेबांना निवडून आणायचं आहे, परिवर्तन करायचं आहे. चोपडा शहर, चोपडा तालुका, चोपडा मतदारसंघ एका विशिष्ट अशा उंचीवर जाईल अशा पद्धतीचा विकास आप्पांच्या माध्यमातून होईल हा विश्वास त्यांनी कमवला आहे. मी पुनश्च मतदारांना विनंती करीन की आपण आप्पासाहेबांच्या मशाल या चिन्हावर मतदान द्यावं आणि त्यांना निवडून द्यावं.
प्रतिसाद म्हणजे लोकांमध्ये खूप एवढा असा उत्साह आहे की ते म्हणतात तुम्ही नाही आले तरी चालेल, पण आम्ही तुमचा प्रचार स्वतःहून अंगावर घेतला आहे. आणि त्या माध्यमातून माझं कर्तव्य आहे की ते मतदार राजा असल्यामुळे त्यांना विनंती करून आशीर्वाद घेण्यासाठी जाणं. पण लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे.
आप्पासाहेब, कालची जी सभा झाली त्या संदर्भात आपण काय उत्तर देणार, त्या सं प्रतिक्रिया काय देणार? त्या
त्या संदर्भात उमेदवार तुमचा माझ्यावर बोलण्यासाठी विरोधकांना काहीच जागा नसल्यामुळे त्यांनी कैलास बापू असतील, अरुण भाई असतील यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली. खरं उमेदवारावर टीका करायला पाहिजे, पण उमेदवाराच्या संदर्भामध्ये त्यांच्याजवळ काहीच नसल्यामुळे ते काही बोलू शकले नाही.
आप्पासाहेब, गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये आपण भाजपचे बंडखोर म्हणून आपण त्यांच्या लताताई सोनवणे यांच्या विरोधात आपण निवडणूक लढले. आता आपण अधिकृत उबाठाचे जे चिन्हावर आपण निवडणूक लढत आहेत आणि समोर माजी आमदार चंद्रकांत सोनवणे याकडे कसं पाहत आहे?
याकडे मी पाहण्यापेक्षा चोपड्याची जनता बघते की दहा वर्षामध्ये जो त्रास भोगावा लागला आणि खड्ड्यात रोड का रोडात खड्डा अशी जी चोपड्याची परिस्थिती झाली, विकास थांबला. ते म्हणता मी एवढा निधी आणला, पण निधाने नुसता जसं सांगितलं कैलास बापूंनी त्यांनी की ते प्युअर ब्लॉक असे बसवले की चार चार महिन्यामध्येच ते संपले. प्युअर ब्लॉक पण त्यांचेच, माणसं पण त्यांचेच ना ठेकेदार पण त्यांचेच. त्याच्यामुळे इथे जनता एवढा दबाव आहे आणि दहशत आहे की त्याच्या खाली बोलायलासुद्धा तयार नाही. आणि त्या माध्यमातून आमदारांनी जी टीका केली ती नेत्यांवर केली, माझ्यावर केली नाही. खरं माझ्यावर बोलायला पाहिजे होतं, मी त्यांच्यासमोर उभा आहे, पण त्यांनी तसं न करता आपले नेत्यांना कसे बदनाम करायचे या माध्यमातून एक प्रयत्न केला.
आप्पासाहेब, तेवीस तारखेला किती म मताधिक्याने आपण निवडून येणार अशी आपल्या आपल्याला अपेक्षा आहे?
असं तर मी सांगू शकत नाही, बरोबर, कारण शेवटी जनता देणार आहे, जनतेचा कौल आहे. पण मला आशा आहे की ह्या जनतेला जो त्रास झालेला आहे, जे मान सन्मान दुखवलं गेलेलं आहे, चोपडा तालुक्याची जी संस्कृती जोपासली गेली नाही, त्या माध्यमातून नक्कीच जनता मला विजयी करेल अशी मला अपेक्षा आहे.
ओके.